सर्व शेतकरी बंधूंचे या ठिकाणी Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण अशाच एका प्रगतशील शेतकऱ्यांचं जे गाव आहे, जे तालुका आहे, राहता या गावात पोहोचलो आहोत. या ठिकाणी राहता तालुक्यात ज्यांचं नाव आहे, ज्यांचं अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रगतशील शेतकरी म्हणून नाव घेतलं जातं, अशा या आपण हिंगे कुटुंबासोबत आपण आहोत. मान्य श्री भाऊसाहेब कारभारी हिंगे पाटील यांच्या या शेतामध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी त्यांचं कांद्याचं क्षेत्र आपण पाहत आहोत. यांना दोन मुले आहेत, अनुक्रमे नानासाहेब भाऊसाहेब हिंगे पाटील व संदीप भाऊसाहेब हिंगे पाटील. आज आपल्यासोबत मान्य श्री कृष्णा राजेंद्रजी बोटे पाटील या ठिकाणी आहेत. नमस्कार. तसेच शिवाजी चांगदेव बोटे पाटील आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत. श्री सोपान तुकाराम हिंगे पाटील आहेत, आपले स्वागत. आमचे मित्र मान्य श्री विशालजी गोसावी साहेब, साहेब नमस्कार, आपलं या ठिकाणी स्वागत. तसेच श्री आबासाहेब सखाराम हिंगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत. आज या हिंगे कुटुंबाने सांगायचं झालं तर नानासाहेब भाऊसाहेब हिंगे पाटील यांना दोन चिरंजीव आहेत, अनुक्रमे कल्पेश नानासाहेब हिंगे पाटील, कल्पेशजी आपल्या या ठिकाणी स्वागत. चिरंजीव सुयश नानासाहेब हिंगे, कांद्याचा जे गुच्छे घेऊन आपण उभे या ठिकाणी आहात, आपलं या ठिकाणी स्वागत. आणि संदीप भाऊसाहेब हिंगे यांना चिरंजीव आहेत, कैवल्य संदीप हिंगे पाटील या ठिकाणी व्हिडिओचं काम करतात, त्यांचं या ठिकाणी स्वागत. नानासाहेब जे आपला विचारतो, आपण जे आता कांद्याचा प्लॉट पाहिला आज, या प्लॉटचं मागचं रहस्य काय सांगाल आपण? आपला परिचय सांगा सुरुवातीला आपण.
माझं नाव नानासाहेब भाऊसाहेब हिंगे, राहणार राहता, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मी जवळपास 1998 साली माझे लग्न झाल्यानंतर मी शेती करायला सुरुवात केली. त्यानंतर एकही वर्ष असं गेलं नाही की मी कांदे हा केले नाही. तर आमचं आणि दीपक भाऊंचं जवळपास 15 वर्षाच्या पुढचं आमचं त्यांचं मार्गदर्शन म्हणा किंवा मग त्यांचं अनुभव सांगतात व औषधं पण आम्ही कृषी Maungiri deepak या त्यांच्या दुकानातूनच घेतो. मी एकही वर्ष असं गेलं नाही का यांच्याकडून औषधं नेले नाही का काय नाही. याचा तात्पर्य म्हणजे कमी खर्च आणि उत्पन्न जास्त. साधारण कारण इथून तर कोपरगाव 25 किलोमीटर आहे, त्या हिशोबाने आम्ही कोपरगावला जाऊनच औषध घेतो दुकानमध्ये.
Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांच्याविषयी मी तुम्हाला विचारलं तर वेगळं असं काय वैशिष्ट्य सांगा तुम्ही इतर दुकानदारापेक्षा?
हं. हं. वेगळं वैशिष्ट्य असं म्हणजे औषध क्वालिटी चांगलीतली. दुसरी गोष्ट, जे औषध देतात त्याचे रिझल्ट एकदम 100%. और तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या प्राईज रिजनेबल प्राईज आहे त्या दुकानामध्ये.
मग आतापर्यंत दरवर्षी तुमचं उत्पादन आले का आहे? हा उंचावलेला आहे तुमचा आणि कमी खर्चामध्ये दर्जेदार आणि विक्रमी उत्पादन आपण घेता दरवर्षी?
हा, उंचावलेला आहे. हं. हो.
समाधानी आहात आपण?
हो. पहिले 2 महिने ना, एक साधारण 45 दिवस तर काळजीपूर्वक कोणतंही पीक घेतलं तर ते काळजीपूर्वक केलं पाहिजे. त्याचं वर 45 दिवसाच्या नंतर जर नियंत्रण जर गेलं तर ते पीक योग्य प्रमाणात येत नाही त्याच्या.
यानंतर माझ्यासोबत या ठिकाणी त्यांचे लहाने बंधू संदीप भाऊसाहेब झिंगे पाटील आहेत. हे स्वतः BSc chemistry आहेत.
नमस्कार.
नमस्ते साहेब. आपण तर शेतीकडं फार असं लक्ष देत नसाल तरी आपला अनुभव या ठिकाणी सांगाल.
98 साली आमचे बंधू नानासाहेब हिंगे यांनी शेती हा व्यवसाय निवडला आणि 2002 साली मी माझा प्रायव्हेट जॉब अल्केम फार्मास्युटिकल्समधून मी माझा जॉब निवडला. पण दोघांकडे बघितलं तर तो त्याच्या शेतीमध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी आहे तो तो आपसात आणत गेला आणि आज ह्या मागच्या 23 वर्षांमध्ये मी बघतोय तो दरवर्षी त्याचं उत्पन्न घेण्याची क्षमता ही वाढत चालली. तर एक पारंपरिक शेती न करता ते आधुनिक शेतीकडं तो कंटिन्यू असतो आणि त्यातून तो चांगलं उत्पन्न घेतोय.
आपण शेतकऱ्याला काय सल्ला द्याल या ठिकाणी?
सल्ला हाच राहील, खूप कृषी सेवा केंद्र आहेत, मार्गदर्शनही करतात, पण जबाबदारीने मार्गदर्शन करणारं Maungiri Krushi सेवा केंद्र कोपरगाव. आणि नुसतं मार्गदर्शन न करता फील्ड व्हिजिट करून तुमच्या पिकाची पाहणी करणं आणि तुमचं उत्पन्न वाढवून देण्यामध्ये जे योगदान आहे त्यांचं ते फार मोलाचं आहे. तर नुसता सल्ला न देता किंवा मार्गदर्शन न करता जबाबदारीने ते काम करणं हे फार गरजेचं आहे आणि ते Maungiri Krushi सेवा केंद्र खूप चांगल्या प्रकारे करत आहे.
मग त्यांचा स्लोगन आहे या ठिकाणी, मौनगिरीचा वायदा आणि शेतकऱ्यांचा फायदा, याच्याशी आपण किती सहमत आहात?
नक्कीच मी सहमत आहे, कारण मला स्वतःला माझ्या भावाचं उत्पन्न दिसतंय दरवर्षी आणि वेळोवेळी त्याच्याबरोबर होत असलेली चर्चा, तो कायम Maungiri Krushi सेवा केंद्राचं नाव घेतो. त्याला ते मी इथं गैरहजर असताना ते एक भाऊ म्हणून त्याच्याबरोबर असतात. त्याला प्रत्येक येणाऱ्या अडचणीला, उद्या येणारा रोग त्याची आजच कशी काळजी घेता येईल आणि तो रोग कसा टाळता येईल ह्याला ते सतत मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे त्याचं उत्पन्न वाढत चाललेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला हाच एक माझं सांगणं राहील का त्यांनी पण एक असं योग्य असा जोडीदार निवडावा जो त्यांच्या शेतीमध्ये त्यांना मदत करेल.
आज आपल्यासोबत या व्हिडिओ दरम्यान आवर्जून उपस्थित राहिलेले Maungiri Krushi केंद्र कोपरगाव यांचे सर्वसर्व मालक दीपकदादा गव्हाळे पाटील आपल्यासोबत आहेत.
राहत्यामधील एक प्रगतशील शेतकरी कुटुंबीय म्हणून ज्या कुटुंबाची ओळख आहे असे हिंगे कुटुंबियांच्या आज आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथं 5 एकर आणि वस्तीवर असे त्यांची 3 एकर, टोटल 8 एकर कांद्याला भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. जगाच्या पाठीवर श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र घेऊन जाणारे सद्गुरू साईनाथांची ही भूमी आहे आणि खऱ्या अर्थानं ज्याची ह्या काळ्या आईवरती, शेतीवरती ज्याची श्रद्धा आहे, सबुरीने का होईना परंतु त्याचं फळ त्या शेतकऱ्याच्या पदरात ती काळी आई भरभरून दान देत असते. याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण ह्या हिंगे कुटुंबियाकडे पाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हीच आपली कर्मभूमी आहे, शेती हाच आपला धर्म आहे. ह्या धर्माला मानून आमचे जे पाहुणे आहे हिंगे साहेब यांनी शेती हा व्यवसाय निवडला आणि मागील 20-25 वर्षापासून तिच्याशी बोलायला, तिची भाषा समजून घ्यायला ते शिकले आणि निश्चित त्याचं फळ मागील 5 वर्षापासून त्यांच्या शेती उत्पादनात दिवसेंदिवस जी वाढ होत आहे आणि त्या नुसतं वाढच नाही तर त्याची जी गुणवत्ता सुधारत आहे त्याचं उदाहरण आपण पाहू शकतो. मागील 15-20 वर्षामध्ये मग दैनंदिन शेतीची कामं करीत असताना शेतीची भाषा किंवा पिकाची भाषा ज्यांना समजते किंवा शेतीशी बोलायला जे शिकले, मग अशा परिस्थितीमध्ये मग शेतीचे चारी बांध असतील, पिकं असतील आणि जो शेतकरी अशा पद्धतीनं शेतीमध्ये श्रमदान करतो त्याला चारीधाम केल्याचं पुण्य मिळत असतं आणि हे अशा पद्धतीनं ते या ठिकाणी तो परमार्थ करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या प्लॉटचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर यातील काही जे रोप आहे यांचे मामाश्री श्री आमचे भोसले साहेब संवत्सर यांच्याकडून आणलेलं काही रोप आणि काही उक्कडगावचे निकम पाटील यांच्याकडून आणलेलं रोप, अशा ह्या 5 आणि वस्तीवरचं काही क्षेत्र अशा 8 एकर क्षेत्रावरती ही लागवड झालेल्या प्लॉटमध्ये आपण आत्ताही बघू शकतो. 3 डिसेंबर रोजी ह्या प्लॉटची लागवड झालेली आहे आणि आत्ता ह्या प्लॉटचं आपण पाणी तोडलेलं आहे. पुढील 15 ते 20 दिवसामध्ये हा प्लॉट काढण्यासाठी तयार होणार आहे. 1, 2, 3 टक्क्यापर्यंत मानी काही ठिकाणी पडलेल्या दिसत आहे आणि पुढील आता एक 8-10 दिवसामध्ये बऱ्यापैकी प्लॉट हा काढणीस तयार होईल. मग ह्या प्लॉटचं जे रहस्य आहे, ज्या रोपाची निगा आपण भोसले कुटुंबियांकडं ही रोपवाटिका तयार केलेली होती, 17 ते 18 पायला रोप त्यांनी टाकलेलं होतं. मग त्या रोपाचं लागवडीपूर्वी जे आपण खत टाकलेलं होतं ते खत, तदनंतर त्या रोपाला झालेल्या 3 फवारण्या, यातून ते जोमदार आणि सशक्त रोप आपण त्या ठिकाणी बनवलं आणि त्या 17 पायल्या रोपामध्ये त्यांचे घरचे वैयक्तिक 17-18 एकर कांदे प्लस यांचे पाहुण्यांचे कांदे आणि अजून एक 3-4 एकर क्षेत्र तिथं त्यांचे जे भावबंद आहे गावातील, तिथं त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ 22-23 एकर क्षेत्र त्या 16 ते 17 पायल्या रोपामध्ये त्यांचं लागलं. आणि जर रोप जोमदार असेल, सशक्त रोप जर असेल तर कशा पद्धतीनं रिझल्ट मिळू शकतात याचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि मग कांद्याची लागवड करण्यापूर्वी 15 दिवस अगोदर ज्यावेळेस हिंगे साहेबांची माझी चर्चा झाली, मग यामध्ये लागवडीचा डोसा असेल, आंबवणीचा डोसा असेल आणि खुरपणीचा असा 3 टप्प्यात खत व्यवस्थापन आणि 3 रोग कीड नियंत्रण आणि संजीवक याच्या 3 फवारण्या आणि पाण्याच्या पाळ्या याच्यावर आमची वारंवार चर्चा होत गेली आणि त्याचं फलित आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हे सर्व करत असताना ज्यावेळेस तो शेतकरी करता शेतात राबत असतो त्याला त्याचा घरचा बॅकअपही तितकाच महत्त्वाचा असतो. आज त्यांच्या पाठीमागं त्यांचे बंधू असतील, त्यांचे वडील असतील, आई असेल, भाऊजाई असेल, धर्मपत्नी असतील, मुलं असतील, यांचा जो पाठबळ मिळत आहे या पाठबळाच्या जीवावर ही शेती फुलताना आपण या ठिकाणी पाहत आहे. आणि त्यांच्या भावी कारकिर्दीस भविष्यात आपल्याला बरोबर काम करत असताना अनेक नवीन नवीन प्रयोग करून पिकाच्या नवीन जाती असतील, लागवडीचं वेगळं अंतर असेल, खत व्यवस्थापन असेल, रोग कीड नियंत्रण असेल, तसेच मागील 3 वर्षापासून आपण जमिनीचं आरोग्य टिकवणे याच्यावरती बऱ्यापैकी काम करत आहे. हे करत असताना जमिनीचा पोत टिकवण्यासाठी, जमिनीची उत्पादकता वाढवण्यासाठी आपल्याला काही आमूलाग्र बदल खत व्यवस्थापनात भविष्यात करायचे आहे. या गोष्टी आपल्याला हातात हात घालून करायच्या आहे. त्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला बरोबर राहून पुढं जायचं आहे.